नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून अखंड महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही एकच चर्चा रंगली आहे, राहुलभाई पाटील यांनी नक्की कोणता टॉप नंदी खरेदी केलाय? तर मित्रांनो, कालच दादांच्या दावणीत घोडा शर्यतीतील सध्या मैदान गाजवणारा आणि टॉप फॉर्ममध्ये असलेला एलियन वन थाउजंड वन दिसलाय. पब्लिकने त्याचा स्पीड पाहिलाय, कसा झंझावाती पळतो, कशी जबरदस्त ताकद दाखवतो. सध्या अधिकृतपणे खरेदी झाली आहे का नाही याबाबत ठोस माहिती उपलब्ध नाही, पण एक गोष्ट मात्र हंड्रेड पर्सेंट खरी आहे, एलियन वन थाउजंड वन दादांच्या दावणीत आला आहे. पुढील काही दिवसांत दादा पूर्ण चेक करून अंतिम निर्णय घेतील अशी चर्चा आहे. मित्रांनो, जर हा नंदी खरंच दादांनी घेतला तर नाव पुन्हा एकदा टॉपवर जाणार हे नक्की, कारण याचा स्पीड, स्टॅमिना आणि मैदानातील परफॉर्मन्स खरोखरच जबरदस्त आहे. आज बिंजोळला सुद्धा एलियन दिसण्याची शक्यता आहे, त्यामुळे सगळ्यांचे डोळे आजच्या हालचालीकडे लागलेले आहेत. खरेदीबाबतची संपूर्ण आणि अधिकृत अपडेट मिळाल्यावर आपण नक्कीच सर्वात आधी तुम्हाला कळवू. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, एलियन दादांसोबत मैदान गाजवेल का? बैलगाडा क्षेत्रातील सर्व ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत जोडलेले रहा.